नमस्कार मित्रांनो, आपल्या आहारात काही पदार्थ असे असतात की ते फक्त पोट भरण्यासाठी नसून शरीराचं आरोग्य दीर्घकाळ टिकवून ठेवण्यासाठी अमूल्य ठरतात. त्यापैकी एक म्हणजे मासे. सामान्यतः मासे म्हटले की बहुतेक लोकांच्या मनात लगेच सुगंधी करी किंवा कुरकुरीत तळलेली मच्छी येते. पण खरी गोष्ट अशी आहे की मासे हे केवळ चविष्ट पदार्थ नाहीत, तर आपल्या शरीरासाठी आवश्यक पोषणाचं अप्रतिम साधन आहेत. अनेक तज्ज्ञ त्याला निसर्गाने दिलेलं एक संपूर्ण सुपरफूड म्हणतात, कारण आपल्या दैनंदिन आयुष्यातील व्यस्ततेमुळे जेव्हा संतुलित आहार घेणं अवघड होतं तेव्हा मासे शरीराला आवश्यक असलेले पोषक घटक अगदी सहज पुरवतात. यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स, दर्जेदार प्रथिनं, जीवनसत्व डी, जीवनसत्व बी ट्वेल्व, आयर्न, फॉस्फरस, कॅल्शियम आणि अशा अनेक गोष्टी आढळतात. या घटकांचा आपल्या शरीरावर अतिशय सकारात्मक असा परिणाम होतो. हृदयाचं आरोग्य सांभाळणं, मेंदू अधिक कार्यक्षम ठेवणं, हाडं मजबूत करणं, त्वचेला नैसर्गिक उजळपणा आणणं, तसेच केसांची घनता आणि सौंदर्य टिकवणं या सर्वांसाठी मासे फार उपयुक्त आहेत. म्हणूनच आरोग्याची काळजी घेणाऱ्या लोकांनी आपल्या आहारात योग्य प्रमाणात मासे समाविष्ट करणं हा एक उत्तम पर्याय आहे. हलकं, चवदार आणि पौष्टिक असं अन्न म्हणून मासे प्रत्येक वयोगटातील लोकांसाठी उपयुक्त ठरतात. परंतु एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवावी लागते, आपण कोणता मासा खातोय हेही तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक माशाचं पोषण वेगळं असतं आणि शरीरावर होणारे परिणामही वेगवेगळे असतात. काही मासे हृदय व रक्ताभिसरणासाठी उत्तम असतात, तर काही प्रथिनांचा व कॅल्शियमचा चांगला पुरवठा करतात. त्यामुळे केवळ चवीवर न जाता योग्य निवड करणं अत्यावश्यक आहे. मासे खरेदी करताना त्यांचा ताजेपणा, शिजवताना स्वच्छता आणि खाण्याचं प्रमाण याबाबतही काळजी घेतली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही आरोग्याच्या समस्या असलेल्या लोकांनी मासे टाळणंही गरजेचं असतं. पुढे आपण पाहणार आहोत की अशा पाच विशेष प्रकारच्या माशांविषयी जे आपल्या आरोग्यासाठी खरोखरच वरदान ठरू शकतात. नंबर एक. मित्रांनो, आपल्या यादीतील पहिला मासा म्हणजे बोंबील, ज्याला इंग्रजीत बॉम्बे डक असे देखील म्हणतात. हा मासा अनेकदा लोकांच्या नजरेतून सुटतो, पण प्रत्यक्षात तो पोषणाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. बोंबीलमध्ये प्रथिनं भरपूर असतात आणि चरबीचं प्रमाण कमी असतं. त्यामुळे मधुमेह असणारे किंवा हृदयाचं आरोग्य सांभाळणारे लोक यांच्यासाठी बोंबील हा उत्तम पर्याय ठरतो. तो खाल्ल्यानंतर शरीराला ऊर्जा मिळते, पण वजन वाढण्याची शक्यता फारच कमी असते. त्यामुळे दिवसभर हलके फुलके व उत्साही राहण्यासाठी हा मासा खूप उपयोगी आहे. मित्रांनो, बोंबील आपल्याला मुख्यतः दोन स्वरूपात मिळतो, वाळवलेला आणि ताजा. परंतु शक्यतो ताजा बोंबीलच खरेदी करावा, कारण त्यातले जीवनसत्व व खनिज अधिक टिकून राहतात. यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स, जीवनसत्व बी ट्वेल्व आणि आयर्न उत्तम प्रमाणात असतात. या पोषक घटकांमुळे रक्ताभिसरण सुधारतं, मेंदूला अधिक प्रमाणात प्राणवायू मिळतो आणि निद्रानाशासारख्या समस्या कमी होतात. विशेषतः ज्यांना झोपेच्या तक्रारी असतात त्यांच्यासाठी बोंबील हा नैसर्गिक उपाय ठरू शकतो. बोंबीलची चव वेगळीच असते, किंमतही परवडणारी असते आणि पोषण मूल्य तर भरपूर असतात. म्हणूनच बोंबील हा आरोग्य, पोषण आणि चव या तिन्ही अंगांनी संतुलित व फायदेशीर मानला जातो.
आपल्या समुद्र किनाऱ्यांवर सहज मिळणारा आणि महाराष्ट्रात अतिशय मानाचा मानला जाणारा मासा म्हणजे पॉम्फ्रेट. याला महाराष्ट्राचा राज्य मासा म्हणूनही सन्मानित केलं गेलं आहे. या माशाची लोकप्रियता केवळ चवीपुरती मर्यादित नाही, तर त्याचं पोषण मूल्यही अत्यंत समृद्ध आहे. पॉम्फ्रेटमध्ये उच्च प्रतीचं प्रथिन, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स आणि अनेक आवश्यक जीवनसत्व मुबलक प्रमाणात असतात. हे घटक हृदयाचं आरोग्य टिकवण्यासाठी मदत करतात, तसेच मेंदू शांत ठेवून लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढवतात. पॉम्फ्रेटमध्ये असलेलं जीवनसत्व डी, कॅल्शियम आणि फॉस्फरस हाडं व दातं मजबूत करण्यासाठी फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे हाडं झिजण्याचा किंवा ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजारांचा धोका कमी होतो. याशिवाय हा मासा नियमित खाल्ल्यास त्वचेवर नैसर्गिक चमक येते, ती अधिक मऊ व तजेलदार दिसते आणि वय वाढल्यावर येणाऱ्या सुरकुत्याही उशिरा येतात. त्यामुळे तरुणपणाची झळाळी जास्त काळ टिकून राहते. डोळ्यांची दृष्टी सुधारण्यातही पॉम्फ्रेट उपयुक्त मानला जातो, ज्यामुळे वयानुसार होणारे डोळ्यांचे त्रास कमी प्रमाणात जाणवतात. खरं तर पॉम्फ्रेट हा बाजारात किंचित महागडा मासा मानला जातो, त्यामुळे रोजच्या आहारात तो सर्वांना शक्य नसतो. पण आठवड्यातून एकदा किंवा विशेष प्रसंगी जर हा मासा आहारात समाविष्ट केला तर त्यातून मिळणारं पोषण आणि आरोग्याचे फायदे दीर्घकाळ शरीराला लाभदायी ठरतात. थोडक्यात सांगायचं तर पॉम्फ्रेट हा मासा आपल्या चवीसाठी जितका खास आहे तितकाच आरोग्याच्या दृष्टीनेही अमूल्य आहे. आपल्या यादीतील तिसरा आणि अतिशय लोकप्रिय मासा म्हणजे रावस, ज्याला आपण इंडियन सॅल्मन या नावाने देखील ओळखतो. आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर हा मासा पोषणाने परिपूर्ण असून शरीरासाठी एक प्रकारचा नैसर्गिक ऊर्जा पुरवठादार आहे. रावसामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सचं प्रमाण भरपूर असतं, तसेच उच्च दर्जाची प्रथिने आणि आरोग्यदायी माशाचं तेल म्हणजेच फिश ऑइल देखील मोठ्या प्रमाणात असतं. हे घटक विशेषतः मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी, त्वचेला तजेला देण्यासाठी आणि केसांना बळकटी देण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. नियमितपणे रावस आहारात घेतल्यास स्मरणशक्ती तीक्ष्ण राहते, त्वचेवर नैसर्गिक तेज दिसून येतं आणि केस गळती कमी होऊन त्यांची मुळे मजबूत होतात. याशिवाय रावस खाल्ल्यावर शरीराला चांगली ताकद मिळते, त्यामुळे सतत थकवा जाणवणाऱ्या व्यक्तींना किंवा नियमित व्यायाम करणाऱ्यांना हा मासा फार उपयोगी पडतो. मित्रांनो, खरं तर तो एक प्रकारे नैसर्गिक टॉनिक सारखाच आहे, ज्यामुळे शरीराला आवश्यक अशी ऊर्जा आणि शक्ती दोन्ही मिळते. रावसचा स्वाद मात्र थोडा ठसकेबाज आणि उग्र असल्यामुळे प्रत्येकाला तो लगेच आवडेल असं नाही. सौम्य चवीचे मासे खाण्याची सवय असलेल्यांना तो सुरुवातीला जरा वेगळा वाटू शकतो, पण यात असलेली प्रथिनं, ओमेगा थ्री आणि इतर पोषक घटक इतके उपयुक्त आहेत की चवीबाबत थोडं दुर्लक्ष करूनही आरोग्यासाठी हा मासा आहारात नक्की सामावून घ्यावा. मित्रांनो, थोडक्यात सांगायचं तर चव बाजूला ठेवून जर आरोग्याचा विचार केला तर रावस मासा खरोखरच प्रत्येकासाठी फायदेशीर ठरतो. चौथ्या क्रमांकावर आपण पाहणार आहोत सुरमई, ज्याला किंग मॅकरेल या नावाने देखील ओळखले जाते. महाराष्ट्रात सर्वाधिक लोकप्रिय आणि सर्वांच्या थाळीत आवर्जून दिसणारा हा मासा पोषण मूल्यामुळे सुपर फिश म्हणून मानला जातो. सुरमईमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचं प्रमाण उत्तम असतं, जे हृदय निरोगी ठेवण्यासाठी अत्यावश्यक आहे. हे घटक हृदयाच्या झडपा योग्य रीतीने कार्यरत ठेवतात, वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात.
त्यामुळे हृदयविकाराचा धोका असणाऱ्या लोकांसाठी सुरमई हा खूपच सुरक्षित आणि उपयुक्त पर्याय आहे. याशिवाय सुरमईमध्ये लीन प्रोटीन भरपूर प्रमाणात आढळतं. हे प्रथिनं सहज पचतात, शरीर हलकं ठेवतात आणि स्नायूंना आवश्यक ताकद देतात. त्यामुळे दिवसभर कार्यक्षम राहण्यासाठी आणि सतत ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी हा मासा उत्तम आहे. त्यातलं जीवनसत्व डी हाडं मजबूत करतं, कॅल्शियमचं शोषण सुधारतं आणि हार्मोन संतुलित ठेवतं. त्यामुळे सुरमईचा आहारात समावेश केल्याने फक्त शारीरिक ताकदच नव्हे तर संपूर्ण आरोग्याचं संतुलन राखलं जातं. गर्भवती महिलांसाठीही हा मासा अत्यंत फायदेशीर आहे, कारण सुरमईमध्ये असलेले पोषक घटक गर्भातील बाळाच्या मेंदूच्या योग्य विकासासाठी मदत करतात आणि दृष्टी सुधारतात. विशेष म्हणजे या माशात पाऱ्याचं म्हणजे मर्क्युरीचं प्रमाण फारच कमी असल्याने तो महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी सुरक्षित मानला जातो. त्याची सौम्य चव नवशिक्या मच्छीप्रेमींसाठीही सहज रुचकर वाटते. त्यामुळे आरोग्य आणि चव यांचा सुंदर मेळ साधायचा असेल तर आहारात सुरमईचा समावेश नक्की करावा. मित्रांनो, आपल्या यादीतील पाचवा मासा म्हणजे बांगडा. किनारपट्टी भागात सहज मिळणारा आणि अनेकांच्या आवडीचा हा मासा चवीसोबत आरोग्यदायी गुणधर्मांसाठी देखील तो ओळखला जातो. बांगड्यात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स मुबलक प्रमाणात असतात, जे हृदयासाठी वरदान मानलं जातं. नियमित आहारात याचा समावेश केल्यास हृदयाची कार्यक्षमता वाढते, रक्ताभिसरण सुधारतं आणि शरीराला हलकं पण ताकदवान ठेवतं. त्यामुळे आरोग्याची काळजी घेणाऱ्यांसाठी हा मासा खूपच फायदेशीर ठरतो. तथापि मित्रांनो, बांगड्याबाबत एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या माशामध्ये पाऱ्याचं म्हणजेच मर्क्युरीचं प्रमाण तुलनेने जास्त असतं, जे शरीरासाठी हानिकारक ठरू शकतं. विशेषतः जास्त प्रमाणात किंवा सतत खाल्ल्यास याचा मेंदू आणि मज्जासंस्थेवर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे बांगडा खाण्याचं प्रमाण नियंत्रित ठेवणं अत्यावश्यक आहे. आठवड्यातून एकदाच तो खाल्ला तरी आवश्यक पोषण मिळतं आणि आरोग्याचा धोका टाळता येतो. गर्भवती स्त्रिया आणि लहान मुलांसाठी मात्र बांगडा टाळण्याचा सल्ला दिला जातो, कारण त्यांचं शरीर अशा धातूंना अधिक संवेदनशील असतं. यामुळे जर योग्य पद्धतीने आणि मर्यादित खाल्ला तर बांगडा हा मासा चव आणि पोषण यांचा उत्तम संगम ठरतो. पण जास्त प्रमाणात खाल्ला तर तो फायदे देण्याऐवजी त्रासदायक ठरू शकतो, हे नेहमी लक्षात ठेवा. कोळंबीबद्दल बोलायचं झालं तर ही समुद्र खाद्यपदार्थांपैकी एक चविष्ट आणि पोषणाने भरलेली निवड आहे. कोळंबीत झिंक, आयरन आणि हलकं पण शक्तिदायक प्रोटीन भरपूर असतं. हे घटक शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात आणि सतत ऊर्जायुक्त ठेवतात. मात्र कोळंबी खाण्याची वेळ आणि तिचा ताजेपणा ह्या दोन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, यासाठी एक सोपा नियम लक्षात ठेवा. ज्या महिन्यांच्या नावात र अक्षर असतं, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च इत्यादी, त्या काळात कोळंबी सुरक्षित आणि पौष्टिक असते. जून जुलै महिन्यात किंवा पावसाळ्यात मात्र ती ताजी मिळणं अवघड होतं. त्यामुळे या काळात कोळंबी टाळणं अधिक चांगलं आहे. बऱ्याचदा लोकांच्या मनात प्रश्न येतो, फार्मिंग मासा चांगला की मग समुद्रातला? उदाहरणार्थ बासासारखे फार्मिंग मासे बाजारात सहज मिळतात, पण त्यांचा स्वाद थोडासा कृत्रिम किंवा सौम्य वाटतो. त्यांच्यात समुद्रातील नैसर्गिक खारटपणा नसतो आणि काही महत्त्वाचे पोषक तत्वही कमी प्रमाणात असतात. मात्र पर्यावरणीय दृष्टिकोनातून फार्मिंग मासा उपयुक्त ठरतो. तरी शक्य असेल तेव्हा समुद्रातून मिळणारे मासे खाल्लेलेच अधिक फायदेशीर ठरतात.
माशाचा ताजेपणा टिकवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जरी फ्रोझन मासे उपलब्ध असले तरी त्यातल्या ओमेगा थ्री आणि जीवनसत्वांचं प्रमाण हळूहळू कमी होत जातं. पकडल्यानंतर अठ्ठेचाळीस तासांच्या आत नीट साठवलेला आणि ताजा मासा खाल्ला तर त्याचा आरोग्यावर सर्वोत्तम परिणाम होतो. मासा नीट धुतलेला नसेल किंवा सडलेला असेल तर तो पचन बिघडवू शकतो. अपचन, त्वचेचे त्रास किंवा उलटीसारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणून मासा शिजवण्यापूर्वी आणि खाण्यापूर्वी त्याची स्वच्छता नीट झाली आहे का याची खात्री करणं हे नेहमीच प्राधान्याचं असावं. आपण सगळेच मान्य करतो की तळलेला मासा हा अतिशय चविष्ट लागतो, पण लक्षात ठेवा, डीप फ्राय करताना तेलाचं प्रमाण इतकं वाढतं की त्याचा तोटा शरीरावर दिसायला लागतो. म्हणूनच मासे शिजवण्यासाठी सौम्य पद्धतींचा वापर करणं जास्त फायदेशीर आहे. शॅलो फ्राय, ग्रिलिंग किंवा वाफवून बनवलेला मासा हा केवळ हलका आणि चविष्टच नसतो तर आरोग्यासाठी देखील सुरक्षित ठरतो. अनेक लोक महिन्यातून एकदा मासा खातात आणि त्याला पुरेसं समजतात, पण खरी गोष्ट अशी आहे की शरीराला नियमित पोषण मिळालं पाहिजे. एकदाच मासा खाल्ल्याने त्यातील गुणकारी घटक दीर्घकाळासाठी शरीराला मिळत नाहीत. म्हणून आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा मासे आहारात असणे आवश्यक आहे. त्यामुळे शरीराला प्रोटीन, ओमेगा थ्री आणि इतर पोषक घटकांचा सातत्याने लाभ मिळतो. आता प्रश्न येतो, मासा नेहमी परवडतो का? मोठे मासे जसे की सुरमई किंवा रावस हे किमतीने महाग असतात, पण बोंबील, कोळंबी, तामसा असे मासे सहज मिळतात आणि तुलनेने स्वस्त देखील असतात. हे मासे आठवड्यातून तीन वेळा घेतले तरी ते आरोग्यासाठी पुरेसे पोषण देतात. त्यामुळे चव, आरोग्य आणि बजेट या तिन्हींचा समतोल साधता येतो. आपल्यापैकी अनेक जण मासा फक्त चव म्हणून खातात, पण खरं पाहिलं तर तो शरीरासाठी एक नैसर्गिक पोषक खजिना आहे. नियमित आणि योग्य प्रमाणात मासे खाल्ले तर ते औषधाप्रमाणे कार्य करतात. म्हणूनच माशाची निवड करताना तो ताजा, स्वच्छ आणि दर्जेदार आहे का याकडे नक्की लक्ष द्या. प्रत्येक माशात आपली वेगळी ताकद दडलेली आहे. पापलेट, सुरमई, बोंबील, रावस किंवा कोळंबी प्रत्येकाचा उपयोग वेगळ्या प्रकारे शरीराला होतो. मित्रांनो, मासा म्हणजे फक्त पोट भरण्यासाठीचं अन्न नाही, तो खरा सुपरफूड आहे. यातून protein, omega three fatty acids, जीवनसत्व आणि खनिजं मिळतात, जी शरीराचं संतुलन टिकवून ठेवतात. त्यामुळे तुम्ही मासे केवळ अधूनमधून नाही तर सातत्याने खाणं महत्त्वाचं आहे. सातत्याने खाल्लेले मासे हृदयाचं आरोग्य सुधारतात, हाडं मजबूत करतात, मेंदूला ऊर्जा देतात आणि त्वचेलाही निरोगी ठेवतात. मित्रांनो, मला खात्री आहे की ह्या माहितीमुळे तुम्हाला आरोग्यदायी मासा निवडताना मदत होईल. तुम्हाला अजून कुठल्या विशिष्ट माशांबद्दल माहिती हवी असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.